Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
Pernod Ricard India, Child Survival India Dindori व ग्रामपंचायत निळवंडी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक हृदय दिवस कार्यक्रम पार पडला. हृदयाचे आरोग्य आणि काळजी यावर लक्ष केंद्रित करून जागतिक हृदय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हृदयाच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवणे आणि निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. सदर कार्यक्रमात डॉक्टर सिद्धार्थ गांगुर्डे यांनी हृदयाची काळजी आणि आरोग्य या विषयावर अभ्यासपूर्ण सत्र घेतले. तसेच समतोल आहार, निरोगी जीवनशैली, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य यावर चर्चा करून हृदयाच्या आरोग्यावर व्हिडिओ दाखवले. आजच्या धावपळीच्या काळात निरोगी आयुष्यासाठी योगा किती महत्त्वाचा आहे याचे महत्त्व पटवून योगाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच हृदयविकाराचा झटका आल्यावर सी पी आर कसा करायचा हे देखील प्रात्यक्षिक करून दाखवले. निळवंडी गावातील ग्रामस्थांनी चांगल्या संख्येनं कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी निळवंडी गावातील सरपंच मनीषा चासकर, अंगणवाडी सेविका कल्पना गवारे, सी एस आय संस्थेचे सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक जितेंद्र अहिरे, वैद्यकीय अधिकारी doctor Siddharth Gangurde, pharmacist Snehal Lachke, health educator Krishna Pawar व महिमा सोनवणे, निशा पवार, देविदास निकम आदी महिला वर्ग, ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.